नमस्कार मंडळी, पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासंदर्भात आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना उपराष्ट्रपती जयदीप धाकड यांच्या माध्यमातून काही माहिती दिलेली, म्हणजे शेतकऱ्यांना वर्षाला 30,000 रुपयाचं अनुदान हे दिलं जाईल अशा पद्धतीची माहिती जयदीप धाकड यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, उपराष्ट्रपती यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मग पीएम किसानचा 20वा हप्ता 20 जूनला जमा होणार आहे का आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना वर्षाला 30,000 रुपये मिळणार आहेत का, याविषयी थोडक्यात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल त्या साईडला काळा किंवा पांढरा सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान होते किंवा शेती पिकाला जे काही पैशाची गरज असते, खत बी बियाणं असेल त्याच्यासाठी पैशाची गरज असते आणि शेतकऱ्यांचं जे काही सोयाबीन असेल, कापूस असेल, हरभरा असेल, तूर असेल, या पिकाला कदाचित भाव राहिलेला नाही, कोणत्याही प्रकारचा भाव शेतकऱ्यांना मिळत नाही. आणि जे काही केंद्राचं धोरण असेल, त्याचबरोबर राज्याचं धोरण असेल, याच्यामुळे शेतकऱ्यांचं जे काही पीक असेल त्या पिकाला भाव मिळत नाही. आणि त्यासाठी जे काही उपराष्ट्रपती आहेत जयदीप धाकड यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पीएम किसानच्या जे काही 20वा हप्ता आहे त्या 20व्या हप्त्यासंदर्भात किंवा वर्षाला 30,000 रुपयाचे जे काही वर्षाला 6,000 रुपये मिळतात त्याऐवजी शेतकऱ्यांना 30,000 रुपयाचं अनुदान हे देण्यात यावं अशा पद्धतीची मागणी उपराष्ट्रपती यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. आणि त्या मागणीला कुठंतरी केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल त्याच्यावरती विचार करेल आणि शेतकऱ्यांना खरंच त्या गोष्टीची गरज आहे, कारण तर शेतकऱ्यांचं जे काही पीक असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल इत्यादी पिकाला भाव नसल्याकारणाने शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे. आणि एक साहजिकच आहे की शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने उपराष्ट्रपती बनतात त्या पद्धतीने शेतकऱ्यांना वर्षाला 30,000 रुपये दिले गेले पाहिजेत. म्हणजेच 10,000 रुपयाचा हप्ता अशा पद्धतीने 10 10 10 अशा पद्धतीने 30,000 रुपये वर्षाला दिले गेले पाहिजेत अशी मागणी जयदीप धाकड यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. आणि आपण बघू शकतो की पीएम किसानचा 19 हप्त्याचं वितरण हे बिहारच्या भागलपूर या ठिकाणी करण्यात आलं होतं. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं वितरण झालं होतं आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर 2,000 रुपयाचा हप्ता हा जमा करण्यात आला होता. आणि आता सुद्धा चर्चा आहे की 20 जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर 20व्या हप्त्याचं वितरण केलं जाईल, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जातील, 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जातील. परंतु जे काही विधानसभा असतील, बिहारच्या विधानसभा सध्या काही दिवसावर आलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना कुठेतरी राज्य सरकारच्या माध्यमातून नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून खुश करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाऊ शकतात. परंतु जे काही कृषी विभाग असेल, शिवराज सिंग यांच्या माध्यमातून काही माहिती दिलेल्याप्रमाणे जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून पॉलिशा होत्या पीएम किसानच्या त्या सरेंडर झाल्या होत्या. म्हणजे जी काही पॉलिसी असेल ते आम्हाला सबसिडी नको अशा पद्धतीने त्या ठिकाणी चुकीनं ती माहिती देण्यात आली होती. त्याचबरोबर इन्कम टॅक्स धारक असेल, जे काही दुकानदार असतील, जे काही इन्कम टॅक्स भरतात, अशाही शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं होतं आणि जे काही शेतकरी असतील त्यामध्ये नापात्र केले होते इन्कम टॅक्स धारक. परंतु ज्या पद्धतीने जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने पॉलिसी सिलेंडर केले होते, अशा शेतकऱ्यांचे परत एकदा कागदपत्र पाहणी करता सुरुवात झालेली आहे आणि जी काही कृषी विभाग असेल त्या कृषी विभागाच्या माध्यमातून ते परत शेतकरी पात्र केले जातात. म्हणजे 2019 2000चा जे काही हप्ता होता 19वा, तो सुद्धा बऱ्याच काही शेतकऱ्यांना मिळाला नव्हता. म्हणजे ते 2000 रुपये आणि आता जे काही चालू महिन्याचे म्हणजे 2000 रुपये 20व्या हप्त्याचे, अशा पद्धतीने जे काही शेतकरी यामध्ये पात्र होते त्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले नव्हते. अशा शेतकऱ्यांना 2 आणि 2 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाऊ शकतात. परंतु त्यामध्ये 20 जूनला ही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जातील अशी कोणत्याही प्रकारची शाश्वती नाही. 26 किंवा 28 तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाऊ शकतात. शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपयाचा हप्ता हा जमा केला जाऊ शकतो. आणि राहिलं माहिती, उपराष्ट्रपती यांच्या माध्यमातून जी काही माहिती देण्यात आली होती, जयदीप धाकड जे काही मागणी केली होती शेतकऱ्यांना वर्षाला 30,000 रुपयाचं अनुदान दिला जावं अशा पद्धतीची ती मागणी होती आणि याच्यावरती सुद्धा काही विचार केला जाईल. जे काही आपले भारताचे पंतप्रधान आहेत, जे काही राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्यांच्या माध्यमातून काही विचार केला जाईल आणि शेतकऱ्यांना या अनुदानाच्या संदर्भात काही माहिती दिली जाईल. शेतकऱ्यांना काही जे अनुदान असेल ते 30,000 पर्यंत केले जाऊ शकते अशी शाश्वती सध्या दिली जाते. मंडळी, अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावर 20 हप्त्याचं वितरण हे 26 किंवा 28 तारखेपर्यंत 2000 रुपयाचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल आणि 19 हप्त्याचे ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत अशा शेतकऱ्यांना ते 19 हप्त्याचे पैसे आणि 20 हप्त्याचे पैसे हे जमा केले जाऊ शकतात. अशा पद्धतीची एक महत्त्वपूर्ण अशी माहिती होती. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.